नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. Charholi Vadmukhwadi येथील व्यावसायिक Nitin Gilbile यांची हत्या त्यांच्या मित्रांनी केली आणि मित्रांनीच त्याचा घात केला अशी बातमी समोर आल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रात खळबळ उडाली. मित्रांनी मिळूनच त्याला फॉर्च्युनर गाडीमध्ये संपवलं, त्याच्या डोक्यात गोळी घालून त्याचा मृतदेह गाडीबाहेर फेकून त्यांनी तिथून पलायन केलं आणि मग त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी तीन जणांना अटक केली. यामध्ये अमित पठारे, विक्रांत ठाकूर आणि सुमित पटेल या तिघांनाही बेड्या ठोकण्यात आल्या. आता मित्रांनी मित्राचा घात केला इथपर्यंत ठीक आहे, पण या प्रकरणाचा मास्टर माइंड मात्र आता पोलिसांनी शोधून काढलाय आणि हा मास्टर माइंड दुसरा तिसरा कोणी नसून वडमुखवाडीचे माजी नगरसेवक Kisan Maharaj Tapkir असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आता Kisan Maharaj Tapkir हे फरार आहेत आणि त्यांच्या शोधासाठी दिघी आणि pimpri चिंचवडचे पोलीस पथकं रवाना झाली आहेत. Kisan Maharaj Tapkir यांचा या प्रकरणाशी संबंध काय आहे हे जाणून घेण्यासाठी खरं म्हणजे आता पोलिसांनी त्या दृष्टिकोनातून तपास सुरू केलेला आहे. आर्थिक व्यवहार आणि जमीन व्यवहाराच्या वादातून हा सगळा प्रकार घडल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. अमित पठारे, विक्रांत ठाकूर, सुमित पटेल ही तीन नावं तर पुढे आली होतीच. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ऑलरेडी वडमुखवाडीच्या परिसरामध्ये फॉर्च्युनर गाडी एका निर्जन स्थळी उभी केली होती, पण सुदैवानं त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा होता. त्यामध्ये स्वतः Nitin Gilbile त्या गाडीमध्ये बसले. अर्थात त्याच दिवशी अमित पठारे याचा वाढदिवस होता, बारा नोव्हेंबर, आणि त्या दरम्यान त्याला शुभेच्छा देण्यासाठी विक्रांत ठाकूर हा Nitin Gilbile यांच्या ऑफिसवर गेला होता आणि अमित पठारे गाडीत बसलाय, किमान त्याला शुभेच्छा तरी द्यायला ये असं म्हणून फसवून कट करून त्याला त्या ठिकाणी नेण्यात आलं. त्यानं ड्रायव्हर सीटवर बसलेल्या अमित पठारे याला शुभेच्छा दिल्या, थोडंफार काही बोलणं झालं. नंतर गाडीच्या मागून येऊन तो ड्रायव्हर सीटच्या शेजारी असलेल्या सीटवर बसता क्षणी काही कळायच्या आत त्या ठिकाणी त्याच्यावर गोळी झाडण्यात आली. ही गोळी डोक्यात झाडण्यात आली, त्यामुळे मुळातच जागीच मृत्यू झाला या Nitin Gilbileंचा. पण ज्या काही थोडासा प्राण शिल्लक होता त्याच दरम्यान त्याला गाडीतून बाहेर फेकण्यासाठी अक्षरशः ढकलण्यात आलं. बाहेर उभ्या असलेल्या त्या विक्रांत ठाकूर यानं तर अक्षरशः गाडीतून पाय ओढून काढून त्याला बाहेर काढलं आणि नंतर या दोघांनी चक्क त्याच्या पायावरनच गाडी नेली आणि हे पला पलायन यांनी केलं, हे पळून गेले. मुळातच एम एच चौदा L L eight nine zero zero ही काळ्या रंगाची फॉर्च्युनर हिचा शोध घेण्यासाठी पोलीस आता त्यांचा माग काढू लागले होते. अमित पठारे याला वाघोलीतून अटक करण्यात आली, तर ताम्हिणी घाटामध्ये विना नंबर प्लेट एक कोणती तरी गाडी फिरतीये असं पोलिसांना त्यांच्या खबऱ्याकडून माहिती मिळाल्यानंतर त्या गाडीसह SumitPatel आणि विक्रांत ठाकूर या दोघांना देखील अटक करण्यात आली. आता या प्रकरणात बारा ते पंधरा दिवसांनी एक नवीन ट्विस्ट आलाय, तो म्हणजे Kisan Maharaj Tapkir हे नाव समोर आलंय. हे माजी नगरसेवक आहेत. दोन हजार दोन मध्ये म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवची न-, महानगरपालिकेची pimpri चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर अठरा गावांचा समावेश या महानगरपालिकेत झाला. ही मोठी हद्दवाढ आत्तापर्यंत झाली होती आणि त्यानंतर या हद्दवाढीमध्ये वडमुखवाडी, चऱ्होली, दिघी आदी अठरा गावांचा समावेश झाला होता. त्यामुळे चऱ्होली, वडमुखवाडीतून, दिघीतून नवीन नगरसेवक या, अ, दोन हजार दोनच्या महानगरपालिकेमध्ये निवडून आले. त्यावेळी शहरी आणि ग्रामीण असा संमिश्र नगरसेवकांचा सगळा भूमिकेचा भाग त्यावेळी आपल्याला पाहायला मिळाला. दोन हजार दोनमध्येच पहिल्यांदा राष्ट्रवादीची सत्ता आली, कारण एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शरद पवारांनी आपला स्वतःचा पक्ष स्थापन केला, राष्ट्रवादी काँग्रेस, आणि काँग्रेसनं एक हाती सत्ता त्यावेळी मिळवली होती. तर या दोन हजार दोनच्या निवडणुकीमध्ये वडमुखवाडी, अर्थात हा वडमुखवाडीचे Kisan Maharaj Tapkir आहेत, प्रभाग क्रमांक तीन चऱ्होली दिघीमधून ब जागेवरून या Kisan Maharaj Tapkir यांनी निवडणूक लढवली आणि ते पहिल्यांदा नगरसेवक झाले. आता यानंतर मात्र दोन हजार सातची निवडणूक झाली, दोन हजार बाराची झाली, दोन हजार सतराची झाली, यामध्ये ते कुठे नगरसेवक म्हणून निवडून आल्याची माहिती तरी सध्या उपलब्ध नाहीये. पण मुळात त्यानंतर प्रभाग रचना बदलली, आणखी मग ताथवडेचा देखील समावेश झाला आणि मग असं करता करता मुळातच या सगळ्या दरम्यान, अ, Kisan Maharaj Tapkir यांनी मग शिवसेनेत प्रवेश केला, जी एकसंध शिवसेना होती, आणि त्यावेळी त्यांना शिवसेनेचं pimpri चिंचवडचं शिवसेना उपशहर प्रमुख हे पद देखील देण्यात आलं. Kisan Maharaj Tapkir social and educational trust चालवत असल्याचं देखील समोर आलंय. ते, अ, महिला गोविंदा पथक दहीहंडी मोठ्या प्रमाणावर साजरी करतात. दोन हजार बावीसला जर त्यांच्या फेसबुकवर आपण जाऊन पाहिलं तर ती पोस्ट आहे. यावेळी विविध अभिनेत्र्या देखील त्यांनी त्या ठिकाणी बोलवल्या होत्या आणि चरोलीची मानाची दहीहंडी या महिला गोविंदा पथकाच्या माध्यमातून त्यांनी कार्यक्रम घेतला होता. त्यावेळी बारा लाख एक्कावन्न हजार इतकी बक्षिसं त्यावेळी वाटण्यात आली होती. खरं तर मुळात चऱ्होली, मोशी, चिखली इथं जमिनीचा भाव गगनाला भिडला, म्हणजे कोट्यवधींचा भाव या जमिनीला आहे. एक गुंठा जर घ्यायचं खरेदी करायचं म्हटलं तर ऐंशी लाख रुपये जवळपास मोजावे लागतात. म्हणजे एवढा भाव या जमिनींना आला. जेव्हा ही गावं समाविष्ट झाली महानगरपालिकेत तर निश्चितपणे त्यांना जास्तीत जास्त दर आला. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये देखील आर्थिक व्यवहार आणि जमिनीच्या व्यवहाराच्या माध्यमातूनच Nitin Gilbile यांचा काटा काढण्यात आला.
असं या ठिकाणी समोर येते. पण या प्रकरणाचा मास्टर माइंड आता नेमकं कोण आहे हे समोर आलंय. मुळात अमित पठारे, विक्रांत ठाकूर हे तर रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, त्यामुळे यांच्याकडून हे कोणी कृत्य करून घेतलंय तर Kisan Maharaj Tapkir यांचं नाव समोर आलेलं आहे. आता हे फरार आहेत, त्यांचा शोध दिघी आणि pimpri चिंचवडच्या पोलिसांकडून केला जातो. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आता जे काही धक्कादायक ट्विस्ट निर्माण झालंय, आता आणखी वेगवेगळी प्रकरणं या सगळ्या गोष्टींमधून बाहेर येऊ शकतात. Kisan Maharaj Tapkir सापडल्यानंतर मात्र या प्रकरणावर निश्चितपणे मोठा खुलासा होऊ शकतो. नेमकं कारण काय आहे? हॉटेल व्यावसायिक, जमीन व्यवहार, रिअल इस्टेटचा व्यवसाय करणारे Nitin Gilbile यांची हत्या का करण्यात आली, यामागचं नेमकं कारण काय आहे, याचं उत्तर आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये नक्कीच कळणार आहे. पाहत राहा P C M C news.